खोटं नाही आहे. तिकडे कोणीतरी आहे आणि जी मला बोलवते. मला परफॉर्म करताना ती दिसते. मला परफॉर्म करताना ती दिसते.
अभिनेत्रीचा फेवरेट ॲक्टर किंवा ॲक्ट्रेस असू शकते ना? तुझे कोण?
मला नूतन आवडायच्या. नूतन आवडायच्या. आणि मग fan of Julia Roberts.
हं.
Fan of Julia Roberts. आणि आत्ताच्या काळात म्हणशील तर मला करीना कपूर अचानक खूप आवडायला लागली. म्हणजे तिच्या ड्रेसिंग सेन्सबद्दल तर बोलायचंच नाही, ती पूर्वीपासून सुंदर होती. पण गेले काही मूवीज आपण जे तिला OTT platform, she is amazing these days. म्हणजे आजच क्रू बघून आले आणि she so good, she so good, she is herself. आणि मला असं वाटतं ना, over the period of time जेव्हा बाजूची निगेटिव्हिटी आपण बाजूला करतो आणि आपण स्वतः पॉझिटिव्ह बनतो ना, तेव्हा ते रिफ्लेक्ट होतं तुमच्या कामामध्ये, तुमच्या असण्यामध्ये, दिसण्यामध्ये, परफॉर्मन्समध्ये. I feel that energy in Kareena Kapoor these days.
आता तू करीनाचा उल्लेख केलास, तर तू हिंदीचा उल्लेख केलास. आजच्या मराठी मुलींमध्ये तुला भावणारी कुठली?
मला फारशा नाही माहिती कोणी नवीन मुली. तूच आठवण करून दे, मग नावं सांगू थोडीशी. मला पूजा आवडते, पूजा सावंत. किती छान दिसते ना ती स्क्रीनवर आणि the way she carries herself, I like her very much, I like her very much.
अच्छा. नाटक कुठल्या प्लॅटफॉर्मवरती, म्हणजे बऱ्याच ठिकाणी तू नाटकं केलीस, पण असं एखादं प्लॅटफॉर्म, असं एखादं ठिकाण की जिथे नाटक करायला खरंच मजा येते?
Theatre म्हणतोयस तू?
हां, थिएटर.
सगळीच थिएटर आहे, म्हणजे गडकरीला येते, शिवाजीला येते,
पण एखादं ठिकाण असतं की असं आपलं एक फेवरेट असतं की पार्लर.
पार्ला दीनानाथला करायला खूप मजा येते. आणि मुलुंडच्या थिएटरशी माझं काय नातं आहे मला माहिती नाही आहे. तिकडे कोणीतरी आहे आणि जी मला बोलवते.
कालिदास.
म्हणजे हे खोटं वाटेल लोकांना, पण मला परफॉर्म करता करता ती माझ्याबरोबर परफॉर्म करताना दिसते. मी तिकडे जेवढं जेवढं शूट केलं ना, त्याच्यामध्ये ग्लिचेस आलेत माझ्या शॉटमध्ये आणि तिने मला परत शूट करायला बोलवलं. 3-4 वेळा असं झालंय. आणि मी नाटकाचा प्रयोग करते ना, मग हे तू आस्तादला विचार, हे खोटं नाही आहे की मला परफॉर्म करताना ती दिसते. मग मी तिला इंटरव्हलमध्ये सांगते की बाई मला शांतपणे परफॉर्म करू दे, तू राहा पण मला दिसू नकोस. आणि ती अशी वाईट आकृती, खोटं वाटेल लोकांना पण हे खरं आहे. So she calls me and there is some relationship with मुलुंडचं जे कालिदास थिएटर आहे त्याच्याबरोबर. सो आज या निमित्ताने पण मी तिला सांगते की बाई मला आवडतं मुलुंडचं नाट्यगृह, कालिदास नाट्यगृह, तिथं प्रयोग करायला पण खूप आवडतं, तर तू मला शांतपणे प्रयोग करू दे आणि तुझा आशीर्वाद असू दे माझ्यासमोर.
ओके. सिनेमा गल्लीकडून एक छोटासा रॅपिड फायर आहे.
ओ बाबा.
शेवटच्या टप्प्यावरती आलोय आपण.
<laughs>
No diplomatic answer.
हां, ओके.
हां, जे आहे ते पटकन एका दमात. Stage or screen?
Stage.
Subodh Bhave की अमिताभ बच्चन?
सुबोध भावे, कारण अमिताभ बच्चन कसा आहे मला माहितीच नाही. सुबोध बरा आहे.
<laughs>
कारण ॲक्टर म्हणून मी काउंट करत नाही, मी माणूस म्हणून काउंट करते. सो सुबोध बरा आहे.
अमृता खानविलकर की सई ताम्हणकर?
म्हणजे कशा बाबतीत विचारतोस तू?
तुझ्या नजरेतून मी दोन नावं तुझ्या समोर ठेवलेली आहेत. पर्टिक्युलर कशाबद्दल? आता तू अमिताभ आणि सुबोधमध्ये कुठे कम्पेअर केलंस? काय
अच्छा, ओके. अमृता खानविलकर.
काय स्पेशल रिझन अमृता?
ती खरी आहे. म्हणजे सईशी माझा एवढं एन्काउंटर नाही आहे, पण अमृताला जेवढं मी भेटले ना, तेव्हा ती खोटेपणा जाणवत नाही मला. ती आहे अशी, लोकांना आवडू दे नाही आवडू दे, लाऊड वाटू दे, मी अशी आहे आणि मला आवडते तिची एनर्जी.
महेश मांजरेकर की केदार शिंदे?
महेश दादाला मी ओळखते जास्त, महेश दादा. केदारशी माझा एन्काउंटर नाही फारसा.
मुंबई की पुणे?
मुंबई, पुणे एक्झिस्टच नाही करत, म्हणजे थिएटर सोडली तर. <laughs>
<laughs> बरं, एक शेवटचा प्रश्न आणि आपण वाइंड अप करतो. आजपर्यंत अशी एक भूमिका जी इतर कुणीतरी चित्रपटामध्ये केले, इतर कुठल्या तरी चित्रपटामध्ये, जी तुझ्या वाट्याला आली तर तुला खूप आवडेल आणि मग जर ती आली तर मग तू काय वेगळे रंग भरशील?
नॉटिंग हिल, जुलिया रॉबर्ट्सचा पिक्चर आहे ना नॉटिंग हिल. अरे किती वेळा बघू शकतो यार. रोमॅन्स करायला आवडेल ह्यू ग्रांट बरोबर. अरे काय काय करायचं तिचं. सो मला माहिती नाही मी किती बरी करू शकेन, पण मला ती I want to do that film यार. I just pray की ती मराठीमध्ये येईल आणि मी ती करेन.
<laughs> मराठीबद्दल विचारलं मी तुला, काय सांगशील?
मराठीबद्दल मी तुला सांगू का, मी मालक नावाची एक सुंदर फिल्म केली होती संतोष कोल्हेंची.
हां.
आणि ती आलीच नाही रे. म्हणजे मला नेहमी असं वाटतं, बाजार नावाची पण एक चांगली फिल्म केली होती जी आलीच नाही. मी तुला म्हणते ना, माझे चॉईसेस चुकले किंवा ज्या फिल्म्सनी मला निवडलं ना त्या लोकांपर्यंत पोहोचल्याच नाही, तर त्या आल्याच नाही आहेत films. So I felt bad, but मला मजा आली होती. मला असं वाटतं मी बघितल्यावर जर एन्जॉय केलं ना तर त्यांनी ते चांगलं केलेलं असतं. मला कधीच असं वाटत नाही की मी करायला पाहिजे होतं, मी जास्त चांगलं केलं असतं. मला माहिती आहे मी हे चांगलं केलं असतं आणि वाईट केलं असतं, पण मी आता नाही आहे ना त्याच्यात. I have started accepting the matter of fact.
ओके. अदिती, तू आज वेळात वेळ काढलास आणि खास करून सिनेमा गल्लीवरती तू गप्पा मारलास.
येस.
एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला माझं वैयक्तिक मत आहे तुझ्याबद्दलचं, अगदी पहिल्या दिवसापासून जेव्हापासून आपली मैत्री झालेली आहे सगळ्यामध्ये मी तुला माणूस म्हणून ओळखतो.
<laughs>
मला कधीच अशी समोर अभिनेत्री आली असं कधीच वाटलं नाही.
Thank you,
आणि मला वाटतं हेच खूप मोठं विल आहे तुझं.
thank you, thank you. आणि नेहमी मला असं वाटतं, ज्या मालिका करते मी, ज्या नाटकांमध्ये काम करते, तर माझ्या सेटवरचा माझा स्टाफ, माझा क्रू हॅपी राहायला पाहिजे. तर सिरियल करताना सुद्धा मी समजा 10 रुपये कमवत असेल ना, तर मला असं वाटतं की 8 रुपयेच घरी आणायचे असतात. त्यातल्या 2 रुपयांमध्ये आपण आपल्या स्टाफला खुश ठेवायचं असतं. कधी त्यांना बिर्याणीची पार्टी देते, कधी त्यांना कुठेतरी घेऊन जाते, कधी त्यांना आणखीन कुठली तरी पार्टी देते. सो I think तुमच्या आजूबाजूचे लोकं खुश असलं ना, तर ते तुमच्यासाठी काम करतात. मग आमचा लाईट पण म्हणतो की मॅडम को जल्दी जाना है, पहिले इनका क्लोज ले लेते. तो स्वार्थ नसतो माझा क्लोज पहिले लागाव. मला तो हॅपीली माझ्यावर प्रेम करतो ना, हा माझा स्वार्थ आहे.
अगदी.
आणि बाळासाहेब गेले तेव्हा प्रचंड समुदाय होता. मला असं वाटतं की मी जाईन ना तेव्हा माझ्या आजूबाजूला खूप माणसं असली पाहिजेत. म्हणजे मला सोन्याच्या रथातनं नेतील का चार खांद्यावर नेतील मला माहिती नाही, पण माझी माणसं, माझ्यावर प्रेम करणारी माणसं मी जाईन तेव्हा माझ्यासाठी असली पाहिजेत.
आमेन.
<laughs> Thank you.